आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील. मी पण थोड्या दिवस खासदार होतो, 2014 ते 2017, आणि त्या काळामध्ये जेव्हा नोटबंदी आणि जीएसटी आली त्यावेळेस मी स्वतः नरेंद्र मोदींचा समोरासमोर विरोध केला. इथले खासदार आता तेही होते, आता जे आहेत ते वाले, ते आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील, पण तेही होते त्या ठिकाणी. आणि त्यावेळेस मी सगळ्या खासदारांच्या समोर या नोटबंदी आणि जीएसटी बद्दलचा प्रश्न उपस्थित केला आणि सांगितलं की जीएसटी मध्ये आमच्या लोकांचे तुम्ही गळे कापणार आणि तुमच्या मूठभर मित्रांना हा सगळा पैसा त्या ठिकाणी पोहोचवणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवलं जातंय, मोठ्यांकडून टॅक्स घेऊन शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जात होतं आणि तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून गरिबाकडून, शेतकऱ्यांकडून, मध्यमवर्गीयांकडून लुटून या देशाच्या मुठभर लोकांना तुम्ही देणार आहात, हे आम्ही मान्य करणार नाही. आमच्या जनतेचा वाटा काय, हा प्रश्न तुमच्या या नाना पटोलेंनी नरेंद्र मोदींच्या तोंडावर विचारला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.